आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सुनील कबाडगे मालगाव सहकारी ग्राहक संस्थेचे अध्यक्ष. मिरज मालगाव तालुका मिरज येथील सहकारी ग्राहक संस्थेच्या अध्यक्षपदी सुनील कबाडगे व उपाध्यक्षपदी श्रीकृष्ण वायकुळे यांची निवड झाली. या निवडीबद्दल कबाडगे यांचा सत्कार उत्पादन शुल्क विभागाचे सहाय्यक उपनिरीक्षक सतीश आवळे, धनंजय पाठक, मराठा महासंघाचे सचिन जाधव यांनी केला. या प्रसंगी प्रवीण कदम, सचिन माळकर, संजय आवटी, अब्दुल मुजावर, प्रदीप माळी, अमजद नांद्रेकर, शुभम उपाध्ये, सनी पाटील, बाळासाहेब माळी, सुनील आवटी उपस्थित होते.
त्यांच्या हाताखाली व्हाईस चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मला या संस्थेचा व्हाईस चेअरमन म्हणून माझी मला काम करण्याची संधी दिलेली आहे. आणि या निमित्तानं तुम्ही सर्व मित्रपरिवार माझा सत्कार सत्कार एक फक्त कारण आहे. तुमच्या ह्याच्यातनं मला इथून पुढं आणि काम करण्याची जी प्रेरणा मिळणार आहे किंवा काय तुमचं जे मार्गदर्शन मला लाभणार आहे हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. फक्त तुम्ही जे आला आणि माझं हे केलं, प्रोत्साहन देऊन एवढं मोठं म्हणजे स्वागत आम्ही या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी मिळून साज साजरं केलं, त्याबद्दल आला त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर
मी मी एक मनोगत व्यक्त करणार आहे बरं का, मित्र म्हणून.
आणि आणि या ठिकाणी आमच्या पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष माननीय फाटक साहेब हेही आले, आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि इथून पुढेही जो पत्रकार करू शकतोय ह्या समाज जागृतीमध्ये जेवढं पत्रकारांना जेवढं महत्त्व आहे, आज कुठलंही क्षेत्र असू दे, पण ज्या ठिकाणी पत्रकार जागरूक आहेत त्या ठिकाणी कुणीही काही काळबेरं किंवा दोन नंबर करू शकत नाही. आणि त्या माणसांची जोपर्यंत लेखणी जिवंत आहे तोपर्यंत समाज माध्यमांना एखाद्या माणसावर अन्याय होत असेल किंवा कुठं काही घडत असेल तर त्याला वाचा फोडायचं काम हे पत्रकार करतात. आणि त्या लोकांचं आम्हाला आज मार्गदर्शन लाभलं. आमचा सु सुनील पाटील आहे, फाटक साहेब आहेत, सचिन जाधव आहेत, आमचे सुभेदार मेजर कॉलेजमधले मित्र आहेत. आम्ही एन सी सीला तीन वर्ष एका ठिकाणी होतो. आज ते सुभेदार मेजर या पदावरती अजूनही इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहेत. तेही या ठिकाणी येऊन आम्हाला छोटासा आमचा म्हणजे सत्कार करून आम्हाला जे प्रोत्साहन दिलं त्याबद्दल त्यांचंही मी विशेष आभार मानतो. आमचे उत्पादन शुल्क अधिकारी सतीश आवळे साहेब यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. माझा मित्रपरिवार शालेय जीवनापासून अब्दुल मुजावर, अमजद नांद्रेकर खास करून विजयनगरहून आलाय, प्रदीप माळी मालगावचे आमचे मित्र आहेत, सचिन माळकर, प्रवीण, शुभम उपाध्ये, तुम्ही सगळ्यांनी येऊन जे आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी संस्थेच्या वतीनं आभार मानतो. Thank you.
सर्व मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचं सुद्धा मी अभि अभिनंदन करतो. तसेच मला सांगताना फार आनंद होतो. मी सतत सांगितलं की चार सुशिक्षित माणसं ज्यावेळी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला जमतात त्यावेळी एक वेगळाच उत्साह आणि एक वेगळंच वातावरण निर्माण होतंय.
खरंच मला सांगावंसं वाटतं की आम्ही ज्या वेळेला कॉलेजचं जीवन उपभोगत होतो ते कॉलेज जीवन वेगळंच होतं. मला सांगताना खरंच ते आठवते की आम्हाला आम्ही ज्यावेळी एन सी सीमध्ये होतो तर आम्हाला दोन पायावर उभा राहायला आणि आपण चार माणसात कसं वागलं पाहिजे हा नियम आम्हाला खरंच चेतन पाटील सरांनी शिकवला. ते बोलवाड गावात राहत आहेत, जस्टच ते आर्मीमध्ये सुभेदार मेजर ह्या पदावर त्यांची पदोन्नती झाली आणि ह्या दोघांच्या बरोबर त्यांना सुद्धा आपण सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो त्यांचं की त्यांनी या कार्यक्रमात बहुमोल, कारण सैनिक म्हटलं तर क- खरं सांगतो देशसेवा करायला त्यांचं पूर्ण आयुष्य समर्पित होतंय देशाला. खरं सरांनी आज रविवारी वेळ काढला, फार मोठी गोष्ट आहे ही आणि सगळे एकत्र आले. असंच तुम्ही पुढेही आमच्या आम्हाला साथ द्या, आमच्या सोबत राहा. आणि तसेच आपल्या सर्वांतर्फे सुनील कबाडगे काकांना आज जागतिक पितृदिन आहे, ह्या निमित्तानं त्यांना दीर्घ आयुष्य लावावं आणि त्यांना त्यांची भरभराट व्हावी, जशी पहिला होती तशी पुढेही व्हावी आणि त्यांनी आमच्यासोबत सर्व मित्रांच्या सोबत त्यांनी आम्हाला पितृछत्र द्यावं, पितृ सावली द्यावी हे मी छोटीशी त्यांना विनंती करतो. आणि हा शेवटचा म्हणजे कार्यक्रम झाला असं जाहीर करतो आणि सर्वांनी आमच्यासोबत आणि साथ राहा ही सगळ्यांना विनंती करतो.